नमस्कार मित्रांनो, मी कुलदीप ठाकरे उठसुट कुकुट पालन या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, थंडी या दिवसात आपण अनुभव करतो की कोंबडी ही एक एका जागेवर बसून राहते किंवा अशक्तपणा येतो आणि एकाच जागेवर बसून डोलावत असते, मान डोलावत असते किंवा डोळे बंद करते. तर ते अशक्तपणासाठी आपण एक रामबाण एक घरगुती आपण रेमेडी तयार करणार आहोत आणि आपण ती देणार आहोत. तर या आपण बघून घेऊया. सर्वात आधी आपण त्यात हे टाकणार आहे तुळशीचे पानं, एक चम्मच हळद घेऊ आणि थोडं अद्रक टाकू आणि लसूण टाकून देऊ दोन तीन पाप पाकळ्या.
चालू आहे का?